धुळे देवपूर येथील डॉलीज हाऊस इंग्लिश मीडियम स्कूल येथे दी आर्ट ऑफ लिव्हिंग तर्फे योगा दिवस साजरा करण्यात आला. याबाबत उक्त असे की आज दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी जागतिक योगा दिनानिमित्त देवपूर येथील डॉली हाऊस इंग्लिश मीडियम स्कूल येथे सकाळी आठ वाजता प्रांगणात सदर योगा दिवस हा साजरा करण्यात आला. यावेळेच्या योगा दिनानिमित्त आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांना योगा प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. यावेळेस योगा शिक्षक सचिन लोंढे, दिलीप कुटे यांनी विद्यार्थ्यांना सखोल असं योग प्रात्यक्षिक व मार्गदर्शन या ठिकाणी करून दाखविले. यावेळेस डॉलीज हाऊस डायरेक्टर हेमलता जैन व संपूर्ण स्टाफकडून लहान मुलांना, विद्यार्थ्यांना योग दिवसांचे महत्त्व व आपले जीवन कसे निरोगी राहील योगा संदर्भात मा- मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी योग शिक्षक सचिन लोंढे, दिलीप कुटे सह डॉलीज house director principal miss Hemlata Jain, Kavita Patil, Joshi madam, Poonam Deshmukh, Jyoti Sisode, Mohini Dikshit, Bhagyashree madam, Vishal sir आदींच्या उपस्थितीत सदर योगा सादर करण्यात आले. तर यावेळी डॉलीज हाऊस इंग्लिश स्कूल मीडियम स्कूलचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.
Come to front. Stretch your body upper side. Stretch, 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 stretch.
Yourself up. Hands up and pull yourself.
ऊपर खींचे and relax. Come to front.
Together.
Opposite direction.
Very good. Bend yourself.
Put on your left leg. एक पेड़ की तरह स्थिर रहे. खींचे.
ऊपर खींचो.
ऊपर. Smile, smile on face. मुस्कुराते हुए करें.
Again.
Hold the position. Breathe in and breathe out in this position. We smile.
Otherwise, like you have to stretch. Pull that. Bigger one.
Breathe in and breathe out. And relax. गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. लोका समस्ता सुखिनो भवन्तु. समस्ता सुखिनो भवन्तु. लोका समस्ता सुखिनो भवन्तु. लोका समस्ता सुखिनो भवन्तु. ॐ शांती शांती शांती. Very good. Clap.
आज एकवीस जून अ, योग दिवस आपण अ, डॉली हाऊस इंग्लिश मीडियम स्कूल, देवपूर, धुळेमध्ये आपण मनवला आहे. योगा जो आहे हा आपल्या जीवनामध्ये अत्यंत आवश्यक आहे. हा, योग आपल्याला निरोगी करतो. तर आज योग दिवस निमित्त आपण वेगवेगळ्या अ, ठिकाणी सेशन्स घेतले. आर्ट ऑफ लिविंग करून ऑल ओव्हर इंडियामध्ये, इंडियाच्या बाहेर आणि धुळे सिटीमध्ये ठिकठिकाणी योगाची सेशन झाले. अ, देवपुरामध्ये हॅपीनेस सेंटर डॉली हाऊस आहे, येथे पण आज योगा डे संपन्न झाला. तर योग जर असणार आहे आपल्या जीवनात तर आपण निरोगी असणार आहे. आज आपण बघतोय की ताणतणाव, टेन्शन जगबगा जगभरामध्ये वाढत चाललेलं आहे आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या आजारांना आपल्याला सामोरे जावं लागतं आहे. तर या आजारांपासून जर निरोगी राहायचं असेल आपल्याला तर आपल्या जीवनामध्ये आपण योग आणला पाहिजे. आणि अ, जे नवीन पिढी आहे, आताचे जे मुलं आहेत, मुली आहेत, तर त्यांना योगाबद्दल आपण अवेअरनेस दिला पाहिजे की योगामुळे काय अ, काय आपण करू शकतो. लोकांना झुंबा माहिती आहे, जिम्स माहिती आहे, हां, वेगळ्या अ, ज्या आहेत ते अ, माहिती आहे लोकांना, पण योग काय आहे? हा योग आपल्याला साधनेतून मिळतो आणि भारत हा विश्वगुरू आहे आणि आपल्या देशामध्ये बाहेरचे लोक येऊन इथे ध्यान शिकतात, योग साधना शिकतात, प्राणायाम शिकतात आणि हे अगदी आवश्यक आहे आपल्या निरोगी जीवनासाठी. तर आज योगा दिवसानिमित्त मी सांगेल की सगळ्यांनी आपल्या जीवनामध्ये योग आणावा आणि सुंदर अ, जीवन आपण जगायला पाहिजे, निरोगी जीवन जगायला पाहिजे.
प्रिंसिपल ऑफ डॉलीज हाउस. ये योगा दिवस हम हर साल मनाते हैं. दस साल से अ, शासन के अनुसार भी और बच्चों को स्वस्थ रखने के लिए, जिन बच्चों को ये सब भूल गए हैं, पेरेंट्स भूल गए हैं, उनको स्कूल में ये सब करवाया जाता है और हर दिन असेंबली में, प्रार्थना सभा में भी ये रोज एक्सरसाइज करवाई जाती है ताकि बच्चे फिट और फाइन रहे. इक्कीस जून मनाया जाता है क्योंकि इक्कीस जून का बहुत महत्व है. इसके लिए वो दिन और रात सम्मान होते हैं और इसका साइंटिफिक वे में भी महत्व बहुत है. और बच्चे जब योगा करेंगे, अभी से स्कूलों में सिखाया जाएगा, तो बच्चे स्वस्थ और एकदम तंदुरुस्त रहेंगे. विटामिन डी उनको मिलेगा और सभी तरफ से उनको रोग से निरोगी होने का मैसेज जाता है, जिससे वो स्वस्थ रहे. यही हमारी प्रार्थना है कि बच्चे हमारे जितने हैं स्कूलों में जो बच्चे आते हैं वो सब स्वस्थ रहें और योगा एवरी ईयर बच्चे घर में भी करें, पेरेंट्स लोग भी उनको सहयोग दें. धन्यवाद.